आपलं अवी गोडबोले घर कशी अवस्था झाली बघा. पिंपळाची झाडं उगवलेली आहेत. पुराणी हवेली या पिक्चरचं शूटिंग जर आपले रामसे बंधू असले असते तर त्यांनी इथं घेतलं असतं. ठोंबरेंचं घर, ठोंबरे राहत होते इथं. अशी अवस्था झालेली आहे या गोगटे बंगल्याची. जी दिमागात बिल्डिंग उभी होती त्याचं सगळं संपलेलं आहे. आणि हा आपल्या चाळीचा भाग, इथं सुद्धा अशीच ह्याची अवस्था अशीच व्हायला लागलेली आहे. वेळीच लक्ष देणं गरजेचं आहे. वेळ ओळखा आणि जागे व्हा.